नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. काल एक सांगली जिल्ह्यामध्ये हृदयाला पिळवटून टाकणारी घटना घडली. ती घटना म्हणजे 45 वर्षाच्या पांडुरंग या नराधमाने 4 वर्षाच्या बालिकेवर बलात्कार करून त्याचे मृतदेहाचे तुकडे लोखंडी पेटीमध्ये लपवण्यात आले. नेमकी घटना काय घडले याची संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अर्जुन तुरे या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर घटना घडली कशी ही आपण थोडक्यामध्ये पाहूया. 4 वर्षाची आजाबा ही नावाची मुलगी त्याच्या आजी आजोबासोबत करजगी, जत तालुका जत, जिल्हा सांगली इथे राहत होते आणि त्याचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ते मोलमजुरी करण्यासाठी गेले होते. तर मुलगी ही आजाबा आणि आजी आजोबासोबत तिथे राहत होती आणि तिथे राहिल्यानंतर जो नराधम आहे तो त्याच्या शेजारीच राहण्यासाठी होता. तर त्याचं वय 45 वर्ष होतं आणि ती मुलगी खेळण्यासाठी व त्याच्या घराच्या समोर बदामाचं झाड असते आणि बदाम खाण्यासाठी ती मुलगी तिथे गेली आणि गेल्यानंतर नराधमाने खाऊ देण्याच्या बहाण्याने तिला तिथं बोलवण्यात आले. बोलवण्यात आल्यानंतर तिला खाऊ देण्याचा प्रयत्न केला आणि बहाणे केला आणि त्याला दिसणाऱ्या ठिकाणी तिथं नेला आणि त्याला तिथं अमानुषपणे त्याला बलात्कार सुद्धा करण्यात आला, त्याच्यावरती अत्याचार सुद्धा करण्यात आले. अत्याचार करून आल्यानंतर ही घटना दुसऱ्याला कोणाला कळू नये म्हणून, ही घटना कळली तर माझी चार चौघामध्ये आबरू जाईल म्हणून याच्या हेने त्यांनी संपूर्ण त्या मुलीचे त्याच्यावरती हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर तिचे तुकडे करून त्या पेटीमध्ये आणि पोत्यात लपटून लोखंडी पेटीमध्ये लपवण्यात आले. लपवण्यात आल्यानंतर त्यांच्या आजी आजोबाने 2-3 तास वाट पाहिली. वाट पाहिल्यानंतर ती मुलगी तिथे आली नाही. त्यामुळे ते त्याचा शोधाशोध सुरू केला. शेजारपाजाऱ्यांची चौकशी सुद्धा चालू केली, पण ती मुलगी कुठे सापडत नव्हती. सापडत नसल्यामुळं त्यांनी गावाशेजारील आड, विहीर, तलाव, नंतर ओढे, नाले संपूर्ण पाहण्यासाठी त्यांनी संपूर्ण चौकशी केल्या. तिथं पाहिले सुद्धा, पण तिथं सुद्धा मुलगी सापडत नव्हती. तर शेवटी 2 ते 3-4 तासाच्या अवधीने तिने उमदी पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्यानंतर पोलीस निरीक्षक कांबळे हे तिथे आले चौकशीसाठी. चौकशी झाल्यानंतर पोलिसांनी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी केल्या. नंतर काही लोकांचं, करजगी गावातील काही लोकांचं मत होते की मुलगी ही आजाबा आहे ती तेथीलच जे पांडुरंग नावाच्या व्यक्तीच्या तिथे खेळण्यासाठी गेलेली होती. तर त्यामुळे पोलिसांना सुद्धा पांडुरंगवरती संशय बळकावत होता. नंतर पांडुरंग सुद्धा तिथे त्याच्यावर संशय येतोय म्हणून त्यांना शोधण्यासाठी प्रयत्न करत होता. त्याच्यावरती संशय येऊ नये म्हणून त्यांच्यासोबतच सहकार्यासोबत गावातील लोकांसोबतच त्या मुलगीला शोधण्याचा प्रयत्न करत होता. तर त्यावेळेस काही लोकांनी पोलिसांना सांगितले की मुलगी ही पांडुरंग सोबत खेळण्यासाठी दिसली होती. तर पोलिसांनी त्याची चौकशी घेतला. छेडछाड करता पांडुरंग हा त्याच्या घराशेजारील जो पत्र्याचा शेड आहे त्या पत्र्याच्या शेड शेजारीच घुमत होता आणि फिरत होता. त्यामुळे त्याला पोलिसांचा सुद्धा संशय वाढला. संशय वाढल्यानंतर तिथे पोलिसांची झाडझडती घेतली आणि त्या पांडुरंगची सुद्धा चौकशी केली. तर शेवटी निष्पन्न झाले की पांडुरंग यांनी जो मृतदेह त्या करून त्या पोत्यात लपेटला होता आणि पेटीमध्ये लपवला होता, ते निष्पन्न झाले. नंतर गावामध्ये, करजगी गावामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. तणावाचे वातावरण निर्माण झाल्यानंतर कोणत्याही गावाला कोणती घटना कळू नये, मुख्य आरोपी कोण आहे हे माहीत होऊ नये, ते पोलिसांनी त्याचं काळजी घेतली. काळजी घेतल्यानंतर त्या पांडुरंग जे जत्ती आहेत त्याला अटक करण्यात आली. लगेच अटक करण्यात आल्यानंतर त्याला उमदी पोलीस स्टेशनला सुद्धा नेण्यात आले. नंतर लगेच तात्काळ जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर सुद्धा तिथे उपस्थित झाले. उपस्थित झाल्यानंतर लगेच त्यांनी SP ना फोन करून ही अतिशय घटना निंदनीय, अशी घटना पुन्हा होऊ नये, त्यामुळं हा गुन्हा फास्ट ट्रॅक वरती घ्यावा अशी विनंती सुद्धा माननीय गोपीचंद पडळकर यांनी SP साहेबांना केलेली आहे. तर त्याच तालुक्यातील अनेक व्यक्ती, सुरेश शिंदे असतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, नंतर अनिल पवार असतील, नंतर भारतीय जनता पार्टीचे सरदार पाटील असतील, यांनी सर्वांनी काल जत बंदची सुद्धा हाक दिली होती. तर मित्रांनो, अशी घटना संपूर्ण घडू नये म्हणून याच्यावरती फास्ट ट्रॅक वरती हा गुन्हा घेण्यात यावा. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नंतर आताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले सुरेश शिंदे यांनी सुद्धा कोणताही गुन्हा कोणत्याही जाती धर्माचा असो, तर ही मुलगी अल्पसंख्याक समाजामधून येत आहे आणि संपूर्ण तालुक्यामध्ये त्याची हळहळ व्यक्त होत आहे. नंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण बातमी महाराष्ट्रामध्ये पसरले. तर मित्रांनो, अशी घटना घडावी म्हणून जो आरोपी आहे, आरोपीला तात्काळ हा गुन्हा फास्ट ट्रॅकवरती घेऊन त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा येणे संपूर्ण महाराष्ट्रातून अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडली जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा.